sindhudurg जिल्ह्याच्या कणकवली तालुक्यातील कातकरी समाजातील सुनील पवार यांनी खडतर प्रवास करून बागायतदार होण्याचे स्वप्न अखेर पूर्ण केले. कातकरी समाजातील सुनील पवार एकेकाळी दुसऱ्यांच्या बागायतीमध्ये मोलमजुरी करत होते. त्यांच्या कष्टाळूपणा आणि प्रामाणिकपणाला पाहून एका व्यक्तीने त्यांना मदतीचा हात दिला. दिलेल्या हाकेला प्रतिसाद देत सुनील पवार यांनी सिंधुदुर्गातील कणकवली तालुक्यातील तिवरे माळरानावर चक्क स्वतःची बाग फुलवली आहे.
कातकरी बांधव इतरांच्या शेती आणि बागायतींमध्ये राबून स्वतःचा प्रपंच चालवतात. त्यापैकी एक सुनील देखील. साहजिकच अन्य कातकरी बांधवांप्रमाणेच सुनील देखील एकही इयत्ता शिकले नाहीत. तरीही सुनील यांच्या नावावर बावीस गुंठे जमीन, त्यात विस्तीर्ण बागायत आणि छोटेखानी घर, सोबतच दहा ते बारा शेळ्या, कोंबड्या अशी प्रॉपर्टी आहे आणि हे नक्कीच लक्षणीय आहे.
मदत आम्ही आमचा आम्ही क कष्ट करून आमचा आम्ही असं स्वतः फुलवलेला असा. तर आजपर्यंत कोणी मदत आम्ही करू नाही, कोणा काही नाही. आमच्या घरात लाईट पण नाही, काय नाही, फक्त पाण्याची सोय आणि दिव्यावरती आम्ही माझी पोरा बिरा दिव्यावरती अभ्यास करायची. एक असा बारावी, एक एक असा चौदावी, आता पंधरावी या यंदा जाणार असतो. पण तो यंदा माका सांगता की बाबा तुमच्या तुमका झेपत नाही कामधंदा जास्त, तुमचं वय आता बेचाळीस झाला म्हणल्यावर तुमका झेपायचं नाही. मी या करतोय एक दोन वर्ष कामाक जातोय ऊस तोडणीच्या आणि मग नंतर मी कॉलेज करतोय, पंधरावी पुरा पु पुरी करतोय.
बागायतदार होण्याचं स्वप्न सुनील यांनी पूर्ण केलंय. काजू, आंबा, सुपारी, अननस, नारळ, शेगूळ, केळीची लागवड केली आहे. त्यातून काजूचं उत्पादन मिळतं. एकेकाळी कणकवली शहरातील गणपती साना येथील झोपडीत राहणाऱ्या सुनील यांनी बावीस गुंठे जमिनीत छोटंसं घर बांधलंय. त्यात ते आपल्या कुटुंबासोबत राहतात. पाण्याच्या व्यवस्थेसाठी सुनील यांनी कुटुंबासोबत कष्ट घेत विहीर खोदाई करून बांधली आहे. पाईपलाईनद्वारे ते बागायतीला पाणी पुरवतात. विकत घेतलेल्या जागेचा सातबारा देखील सुनील यांनी स्वतःच्या नावे मिळवलाय. सुनील यांना एक मुलगा आणि एक मुलगी असून त्यांचं महाविद्यालयीन शिक्षण सुरू आहे. आपली पुढची पिढी सुशिक्षित आणि सरकारी नोकरदार, व्यावसायिक किंवा बागायतदार व्हावी असं स्वप्न सुनील पाहत आहेत. सुनील यांचा भूमिहीन ते शेतमजूर आणि शेतमजूर ते बागायतदार असा प्रवास संघर्षाचा, कष्टाचा, जिद्दीचा आणि प्रामाणिकपणाचा आहे. आजही हक्काचं घर, शेतीसाठी टिचकळ जमिनीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकरी आणि कातकरी समाजातील सुनील हे आदिवासींसाठीच नव्हे तर सर्व समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहेत.
मी मोलमजुरी करायचो, कामधंदा जाऊन लोकांच्या असा या करून माका चांगले एक माणूस भेटले. त्यांच्यानी सांगितलं की लोकांच्या कामाचा या कर जास्त, या करून तू स्वतः काहीतरी उभं राहू स्वतःच्या पायावरती, दोन पोरं असत तुका आणि असं तर फिरू नको असं सांगितल्यानी.
मग तसा डोक्यात घेऊन तसा कामधंदा करून आणि असे दोघांनी आम्ही नवरा बायको दोन दोघं पण कामाक जायची. असं करून पैसे बिशाचा गोळा करून एक माणूस माणसाक बघून त्यांनी सांगितलं की बाबा तू आता खरोखर चांगला माणूस झालं, म्हणलं तू आता काहीतरी घे असं सांगितलं. मग आता घेऊन त्याका जमिनी मला का भेटलं आहे आणि मग त्याका भेटून मग त्यानं सांगितलं की ठीक आहे, आता मग थोडं थोडं करून दिसेल तर मग तुका देत आहे मी माझी जमीन.